मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल 3 बोकड आणि 2 उस्मानाबादी शेळ्या विक्रीसाठी आहेत. हे पहा, सुरुवातीला हे 3 बोकड पहा, शेळ्या पुढे पाहूया. Pure Beetal, top quality, quality आपल्या समोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे. 44 हाईटच्या ब्रीडरच्या पिल्ला आहेत मित्रांनो. वय 4 महिने, वजन 2 बोकडाचं 20-20 किलो आहे, एकाचं 25 प्लस किलो. 4 महिन्याचे आहेत पिल्लं. दोनचं वजन 20-20, एकाचं 25 प्लस किलो. टॉप क्वालिटी beetle हे 3 बोकड, 44 हाईटच्या ब्रीडरचे पिल्लं. आणि यानंतर 2 उस्मानाबादी शेळ्यामधली ही एक शेळी पहा, ही 4.5 महिने गाभण आहे, 8 दात झालेले आहेत, 4.5 महिने गाभण. आणि यानंतर दुसरी उस्मानाबादी ही पहा समोर मोरकानी, हिच्यासोबत 2 पिल्ला आहेत, पाठबोकड 2 महिन्याचे. दोन्ही उस्मानाबादी शेळ्या 8 दातावर आहेत. ही 1 महिना गाभण आहे. गाव झाडगाव, तालुका जिल्हा परभणी. मोबाईल नंबर आहे 9309952983. धन्यवाद.